नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निकिता लोकरे आपलं स्वागत करते. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभेच्या निवडणुकींचा प्रारंभ झाला आहे. समाजातल्या प्रत्येक घटकानं या उत्सवात सहभाग घेऊन मतदान करावं यासाठी त्यांना आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा केल्या जात आहेत. त्यांना मतदानासाठी जनजागृत करण्यासाठी विविध उपक्रमही राबवले जात आहेत. तर अभिनव उपक्रम राबवत विविध नागरिकही समोर येत आहेत. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण अशाच काही उपक्रमांबाबत जाणून घेणार आहोत. कोणतंही काम करण्यासाठी मोबदला एक प्रोत्साहित करणारी गोष्ट ठरते. अकोला जिल्ह्यात नागरिकांना मतदानाबाबत प्रोत्साहित करण्यासाठी सलून चालक अनंत कौलकर आणि डॉक्टर संदीप चव्हाण यांनी याच युक्तीचा उपयोग केला. अनंत कौलकर यांनी बोटाची शाही दाखवा आणि मोफत कटिंग करा असा उपक्रम राबवला, तर डॉक्टर संदीप चव्हाण यांनी बोटाची शाही दाखवा आणि मोफत उष्माघात प्रतिबंधक औषध मिळवा असा उपक्रम राबवला. जाणून घेऊयात या उपक्रमांबाबत.
मतदान आपला हक्क आहेच, सोबतच आपलं कर्तव्यही आहे. तेव्हा मतदान हे करायलाच हवं. हे सामाजिक भान जगत ठेवण्यासाठी अनेक जण अभिनव पद्धतीनं जनजागृती करत आहेत. अकोल्यातले डॉक्टर संदीप चव्हाण यांनी मतदान केल्याची शाही दाखवा आणि उष्माघात प्रतिबंधक औषध मिळवा हा अनोखा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमांतर्गत मतदानाच्या दिवसापासून पुढील 4 दिवस मतदान केलेल्या नागरिकांना मोफत औषध देण्यात आलं.
आपण सुद्धा आपलं मतदान योग्यरित्या करून आपल्या ह्या लोकशाहीला टिकवण्याकरता आपला उमेदवार, योग्य उमेदवार निवडून आपल्या प्रगतिशील भारताच्या सक्षम विकासाकरता आपण त्याचे साक्षीदार होण्याकरता आणि त्याचे भागीदार होण्याकरता आपला हक्क बजवायचा आहे. मागील 13 वर्षापासून मी उष्माघात प्रतिबंधक होमिओपॅथिक औषधी वितरण करत आहे. या 13 वर्षामध्ये अगदी पत्रकार बांधव असो, पोलीस कर्मचारी असो, किंवा समाजातील विविध घटक जे समाजाकरता उन्हामध्ये झटतात त्याकरता आपण या उष्माघातापासून वाचण्याकरता आणि झालेल्या प्रादुर्भावाकडनं त्याचा परिणाम कमी करण्याकरता, रोकथाम करण्याकरता उष्माघात प्रतिबंधात्मक होमिओपॅथिक औषधीचे आपण वितरण करत असतो. तर यावेळेस जीही व्यक्ती मतदान करेल आणि आपल्या बोटावरची शाई दाखवून आमच्या डॉक्टर चव्हाण होमिओपॅथिक क्लिनिकला भेट देतील त्यांना होमिओपॅथिक औषधी ही अगदी मोफत मिळेल.
मतदानामुळे प्रत्येकाला सामाजिक लोकशाहीत योगदान देण्याची परवानगी मिळते. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं आवश्यक आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.
तृतीयपंथी हा समाजात उपेक्षित राहिलेला एक समाज घटक.